तर निलेश लंके यांच्याकडून इंग्रजीमध्ये खासदारकीची शपथ ही घेण्यात आली आणि सुजय विखे यांच्या नाकावर टिचून लंके यांनी ही शपथ घेतल्याचं बघायला मिळालं. लंकेंनी सुजय विखे यांना उत्तर दिलं याचा आनंद आहे अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी व्यक्त केलेली आहे.
People do swear in the name of God that
Yes,
as by law.
महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान प्रचारादरम्यान एक महत्त्वाचा मुद्दा गाजला होता, तो म्हणजे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये इंग्रजी विषयाचा. निलेश लंके आहेत माझ्यासोबत. निलेशजी, आज तुम्ही इंग्रजीमध्ये शपथ घेतलेली आहे, काय भावना होते नेमकं, कशामुळे तुम्ही इंग्रजीत शपथ घेतली, शपथ घेताना मनात काय आलं होतं?
त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीला मी सामोरं गेलो, त्यावेळेस माझ्या एक ट्रोल झाला, एक टीका झाली विरोधकांकडून की संसदेत गेल्यानंतर इंग्लिश बोलावं लागतं आणि निलेश लंकेंनी चार शब्द इंग्लिश बोलून दाखवा. त्यावेळेस मी त्या निवडणुकीत त्या गोष्टीला उत्तर देत असताना वेगळी बगल दिली की सांगितलं लोकांना, तुम्हाला संसदेत तुमची बाजू मांडणारा खासदार पाहिजे का फक्त इंग्लिश बोलणारा खासदार पाहिजे. लोकांनी पण ते स्वीकारलं. पण निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर माझ्या एका भाषणात वाक्य आहे का मी ज्या दिवशी संसदेत जाईन आणि ज्यावेळेस संसदेत पहिल्या वेळेस ज्यावेळेस बोलन त्यावेळेस इंग्लिशमध्येच बोलणार, हे मी त्या ठिकाणी सांगितलं.
म्हणजे ही प्रॅक्टिस केली होती तुम्ही याच्या अगोदर बोलण्याची?
प्रॅक्टिसचं काय नाही, कुठली गोष्ट अवघड नसते. मी तर बऱ्याच वेळा सांगितलं, कुणी काही कोण आईच्या पोटातून शिकून येतं का? माणूस शिकतो ना, पाण्यात पडल्यानंतर पोहायला शिकतो माणूस, तसं आहे. आणि मी माझं तर बऱ्याच ठिकाणी वाक्य ऐकलं असेल तुम्ही की निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो.
तुम्ही म्हणता बोलतो ते करून दाखवतो. तुम्ही म्हणले होते की इंग्रजी बोलून संसद बंद पाडणार आहे.
बोलून बंद पाडणारच ना आता. आता आज तर फक्त इंग्रजीत बोलून मी त्या ठिकाणी शपथविधी घेतली. वेळेप्रसंगी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जी वेळ येईन ती त्या ठिकाणी त्या वेळेला सामोरं जाणार. शेवट आमचं नातं सर्वसामान्य शेतकऱ्यांशी.
तुम्ही ज्यावेळेस शपथ घेत होते त्यावेळेस महाराष्ट्रातील खासदार सगळे समोर होते. आज 48 खासदारांना शपथ झाला, त्यांच्या भावना काय होत्या नेमकं, त्यांनी काय केलं?
महाराष्ट्रातील सर्व खासदारांसाठी ही गोष्ट अपील होती, त्यांना एक वेगळं पण वाटलं आणि सर्वच्या सर्व खासदारांनी त्या ठिकाणी टाळ्या वाजून माझं स्वागत केलं.
तुमचे मित्र अमोल कोल्हेंनी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की जिंकलंच भावा, don't underestimate the power of common man, असं अमोल कोल्हेंनी म्हटलेलं आहे.
अमोल कोल्हेंनी पहिलं ट्विट केलं, तिथंसुद्धा सगळ्याच खासदारांनी, म्हणजे फार आमचे राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना असो, भाजपचे सगळे जेवढे महाराष्ट्रीयन खासदार होते सगळ्यांनी त्या ठिकाणी एकदम टाळ्या वाजून त्याचा एक जल्लोष केला.
अमोल कोल्हेंनी, तुम्ही पवार साहेबांनी देखील कौतुक केलेलं आहे. नेमकं भावना काय होत्या मनामध्ये जेव्हा तुम्ही शपथ घ्यायला वरती गेला? कारण लोकसभेत तर तुम्ही पहिल्यांदाच पोहोचले, आमदारकी 5 वर्ष गाजवली तुम्ही, भावना काय होत्या ज्यावेळेस?